नमस्कार दत्तू भाऊ, किती बैल आणले आज?
नमस्कार भाऊ. आज दोन आणले दादा.
दोनच आणले. यांचे काय लावले?
यांचे सांगला 75,000.
सांगायला 75, द्यायला कसे होतील हे?
71 बंद.
71पर्यंत. कामाची गॅरंटी वगैरे?
उद्या आपण नाही 2 दिवस आखून पैसे द्या.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
7499541276.
दत्तूराज पाटील, अनोरा.
अनोरा.
बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे. मार्क्या पैशाचे ते मालक राहणार आहे. तुम्ही जोड वगैरे बघू शकता. टॉप क्वालिटीचे जोड आणलेले आहे त्यांनी मागून पडून. जात कोणती यांची दत्तू भाऊ? जात कोणती यांची?
ए गावरान गिरे काका.
गावरानगीर आहे का?
हो.
बघा मित्रांनो, गावरानगीर आहे. टॉप क्वालिटीचे जोड आहे. जर खरेदी वगैरे करायचे राहिले तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही संपर्क करून जोड खरेदी करू शकता.
कसं बी आकला. अरे आम्हाला कुठे खाणार नाही आपला माणसं वाईट ना.
42,000 रुपये दे.
तो का दादा कोण आहे तो रे?
तो जीवानले माहिती हो लेल कितला नाही बैले असं बरं लेणार का तुमले फायनल 45,000 ना?
हा, जाऊ दे नाही नाही.
फक्त 500 वेळा बाय बाबू, फक्त 45 ना देऊ नका.
नाही. 42.
मी सांगत तसा मी काही तुम्हाला नाना दिली वाद दिला वापस जाऊ देत नाही.
जाऊ दे.
1500 मी देखत नाही. हा या बोला.
बोला तुम्ही, बोला ना.
हो, सांगा ना 55. तुम्ही तर बोला, काय वांधा नाही, मी शेणार आहे उभा.
बोला भाऊ, एक सोबत बोला.
असं मागा नका जो कमाल असतो.
35,000. पैसा पैसा रविवार दिन दिसत बरं.
52,000 40 40 रविवार दिन देना.
रविवारा दिन द्यायच्या मला पैसे.
उबाडी उबाडी चालव नाही बरं दादा, बरंटी चालती.
हा नाही कसं आहे,
नाही, हा उभाटे कोणी
हा नाही तर मग
पट्या मार त्याला मला नाही सांगेल बरं म्हणायचं मागू त्यांना लपडा.
आखलं फिर बुवा ते उभाटे कोण आखले उभाटे कोण आखले
नाही नाही बापरे, पीरपूर बरंटी कसा बी चालते, पण तू म्हणशी उभा राहसू
हा मग उभाटे कोणी आखलं नाही तुमच्या का दाखलं चुको बस.
नाही. तुम्ही जा तुम्हाला भरोसा आहे हो.
चल 52,000 रुपया ना.
मग सांग
चल बोल तिला ना लेचू
37,000 कसा लय हजार 500 वाढव 38,000 ठोक.
असं 50,000 ना.
38 आणि 42 नाही
अरे दे रे भाऊ
चल 39 कर ले आते चल.
ठोक.
नाही वागा रक्कम मागा ना तू
काय कमी माग 2000 रुपये वाढायचे
अरे ठोक ना.
बरं लेणार का तुमच्या 48,000 ना पट्टस का बैल बी ना तंडा तुंडा गोरा आरामात.
ना डायरेक्ट. 39,000 रुपये सांगले ना.
बाजू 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 बाजू.
ठोक रे भाऊ चल कमीच का द्या नाही.
मागताय का?
अरे ना अरे आता चाली तर कोणाला माहीत. हा बाई बी
नाही नाही कोणी चालू ऐकतोय कोणी बी लिहा.
अरे मला हरी तसा माहिती चाली तिथे
बाजूला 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 किरण दा.
बघा मित्रांनो, खूपच गर्दी जमलेली आहे आजच्या धरणगावच्या बाजारामध्ये.
34 ना मागायचा.
सिंग
ए
ओ मागत नाही
बदल मायने फायने उठणी ते देख पहिले येणारा कोणी ते देख पहिले.
निखिल भाऊ मोके ताप मार जाओ, जर दिना तर मोके ताप मार जाओ.
असं
ओ मोके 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 बैल टाईट डर आहे, बैल टाईट डर जो.
खुश नाही माना बी खुश हुई. हा दिल्ली जात का नाही बैल? या बैल मी 5 2 वर टाकला.
बडा काम चालू आहेत का?
गॅरंटी जे बेनो तेच द्या ना.
दुसरा येतो दादा आपला बा 8.5 दिवस
ते मधली जोड दाखला दौरा.
लाल दादा
सांगता तुम्ही मन सांगा तुम्ही पुन्हा बी अंतर गैर आहे.
तू आज छोटो मोके धंदे की बोलतो बोला तुम्ही नेमन बोला ना असं व्यवहार चोपन्न यार तुम्ही शे शे का काल होतील मग धर.
माझं मी बोलत नाही पहिले इथला अंतर मा
अरे 45 शे शे म्हणा घर मी पाटील आमले नाही भेटत. जाऊ जाऊ देखा बैल दुसरा लिखत नाही मी जास्ती 2-3 हजार पण तुम्हाला कसं राहस आपला माणसं आहेत भाऊ आपलं गिरेक रास असं रास
काय बरोबर.
बैल गत नाच समा बैल गत नाही.
बैल बिरेक ना बैल बे काय तू मजा करा कितला नाही का तुले
काय भले मी काय सांगा
बोनी टाइम आहे सकाळ समाज भेट जा
नाही मी काय सांगा.
तीन बदला.
दे आते निघ याल त्यानं थोडस जमीन दे ना तुला जोडी मग कशाला काय तू खैरी म्हणून मागा होता आम्ही
नाही बैल खरीद नाही बैल खरीद जाऊ दे तुम्हाला
नाही ना जे तू गरीब माणूस होतो नाही रे त्याला आमले पैसा देऊन उभं कर नाही असं विषय त्यानं पैसे घरना पैसा नाही जे बरोबर आहे.
नाही बाकी राहत ना बैल बैल बात
जे आते सांग नाही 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 त्यानं
हजार 500 विषय नाही
500 मिली 500 मिली लागत बापू ठोक द्या
सांग ना आते आते कोण 60,000 आते काही
काय रे बापू, काय
आते बरोबर
आते बरोबर आहे. नाही नाही आता बरोबर आहे बापूरे
1500 सवलत काय सांग तुम्ही?
बापू
जे 59,000 ना
आणि त्या
59 बोले नाही, 59 बोले नाही.
जाऊ द्या.
ज्या तुमने बी 59 कोट आहे.
नको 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 आता काही नको आता
नाही नाही आता एक रे
नाही नाही
एक रुपये वाढ जागे.
या 500 मध्ये दिला तर तू
500 देवाना विषय नाही बैल नाही बैल पेत
हा बैलच मग दे
या लक्ष्मी 500 मी आवाज दिला पडत नाही तुमच्या.
नाही ना
बरोबर आहे. आता एवढा पाहिले समजेल तू बरं का.
बरोबर नाही
अरे बदला पुन्हा टाकला रे ते
अरे जाऊ दे ना, काय 1500 बैल कोणी बैल जर काका जाऊ काय 1500
अरे नाही ना तो गरीब माणूस आहे जरा
काय बरं
अरे दिली नाही बदला पुन्हा आम्ही
राहत का?
काय बरं
59 म्हणला
नाही हो, 58.5.
हा मी 500 मिळवायचे
हा देख तो आपण 500 काय सांग तुला आते.
बापू 500 मध्ये राहते.
बैल पुरतात
जाय बराबर
पाचशे मध्ये राहते,
हा
सांग द्या त्या माणसाची.
बैल बैल पुरतात
पाचशे मध्ये राहते.
काय काय आहे यार तू बरे
1000 रुपये नाही तरी अरे 500 मध्ये राहते. बस आहे त्याची इच्छा आहे. मी बोललो ना त्या मान दिला त्या म्हणा जा ठोका जा बरोबर आहे ना.
अरे ठोकन कोणा नाही काय ते नाही
कसे दिले हे?
फक्त 60 ला दिले दादा ते.
फक्त 60ला.
हा
बघा मित्रांनो, बापू शेटन यांच्या दावणातला live व्यवहार झालेला आहे. घेणार मला कोण या जोडीला?
या दादा आहेत, या दादा आहेत पहिले वेगवेगळी
हा हा, त्यांनी आधी एक व्यवहार केला, आता पण एक व्यवहार केलेला आहे. नाव सांगा दादा तुमचं.
ऑन झाला की हो?
हां सांगा दादा तुमचंच नाव.
अरे पहिले नाव टाक हा दारा सुग्रीव पाटील, जांभोरा.
हां सांगितलं डबल. राहणार जांभोरा. बघा मित्रांनो, दोन व्यवहार केले त्यांचे बापू दादा त्यांच्याकडनं आज धरणगावच्या बाजारामध्ये. ते आधीची किती 51मध्ये आणि हे 60मध्ये. ओके.
नाही नाही ना
शनिवार ना? हा बोल ना म्हणून बोल.
नाही, बरोबर सांगा तुम्ही. एकच आम्ही काही झिक झिक करायचं.
चला.
हा.
जय बालाजी.
काय
आता रे
आता लय, आता लय.
दे नाही तर मग काय आहे?
आता नाही आता.
कसं झाला सोनू भाऊ यावा?
50,000 द्या.
50,000ला. बघा मित्रांनो, धरणगावच्या बाजारामध्ये live व्यवहार झालेला आहे सोनूभाऊ नाना मेघराज यांच्या दावणीतला. 50,000मध्ये गावरान गोरे दिलेले त्यांनी. सहा सहा दात होते मित्रांनो. घेणारे मालक कोण आहे या जोडीला?
दादा
तुम्ही घेतली का दादा? तुमचं नाव सांगा.
शांताराम पंडित.
नाही ना आणखी
राहणार?
पिंपळकोठा.
पिंपळकोठा. बघा मित्रांनो, पिंपळकोट्याचे ते.
काय म्हणा रे
त्यांनी चालू आता live व्यवहार केलेला आहे. 50,000मध्ये गावरान जोड खरेदी केलेली आहे नाना मेघराज यांच्याकडनं. कशी दिले सोनू भाऊ हे?
55,000 दादा.
55,000ला. नाव सांगा बाबा तुमचं.
एका कांदा
राहणार? निंबोरा. बघा मित्रांनो, live व्यवहार झालेला आहे 55,000मध्ये धरणगावच्या बाजारामध्ये सोनूभाऊ यांच्याकडनं जोडी दिलेली आहे.
काय नव्वद येते.
ओ बाप.
ओ बापने मग बाप करणार का?
कसं होतील ते
सौ सौ दाते.
कसं होतील ते फायनल सांगितलं.
फायनल का?
हां.
10.
हां, 10 लाख जाऊ नका हो.
नाही नाही दादा मग तुम्ही कोणता तो मला मग आपण कसं देतात काय या बैल चालतीन, या बैल चालन करा तुम्ही म्हणे नाही.
तो माल नाही हो कोणता. या 25% बरं सोनू. पण मी काय सांग, 25% माहिती आहे बाकी ना जे जे आम्ही वैतस ना.
हा दादा तुम्हाला ऐकल्या तुम्ही बी ऐकता, तुम्ही बी एक एक लाख नाही शिकतस, तसं काही नाही आहे.
हां हां.
पण जो बैल आहेत त्या बैल बी चांगला, त्या बैल बी चांगला, एक ठिकाणी लिहिले.
पण 25 माहीत का नाही?
मग काय असर असर लागला फरक.